shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबर या दिवशी आलेला आहेत वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या पुष्य नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते, त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. पुष्य नक्षत्र म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा असे हे नक्षत्र. gurupushyamrut योग हा इतका महत्त्वाचा मानला जातो की या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात. असे म्हणतात की या दिवशी सोने चांदीची खरेदी केल्याने आपल्याला ते कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणून या पुष्य नक्षत्रावरती अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. त्याचबरोबर या दिवशी वाहन खरेदी केले जाते, नवीन मालमत्ता देखील या दिवशी खरेदी केली जाते. एखादं शुभ कार्य आपल्याला करायचं असेल तर ते शुभ कार्य करण्यासाठी या दिवशी कोणताही वेगळा असा मुहूर्त पाहिला जात नाही. गुरुपुष्यामृत योग हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो, यामुळे या योगावरती शुभ कार्य जे आहे तर ती केली जातात. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून एखादं काम रखडलेलं असेल, कोणतंही काम आपलं पूर्ण होत नसेल तर या दिवशी ही कामं पूर्ण केल्याने त्या कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळते आणि ती सर्व कामे आपली पूर्ण होतात. इतकं महत्त्व या दिवसाला दिले जाते. पुष्य नक्षत्रावरती साक्षात धनाची देवी म्हणजे माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा केली जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी आपल्याला या झाडाचं एक पान घरात आणायचं आहे. हे पान आणल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन धनवर्षाव करेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे.
गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ एकवीस नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि या योगाची समाप्ती दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आता हे पान घरात आणल्याने आपल्याला कोणते फळं प्राप्त होते? तर पहा, जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा त्या शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, त्या शत्रूमुळे आपल्या जीवनामध्ये काही अडथळे येत असेल, आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल, त्या व्यक्तीमुळे आपली प्रगती होत नसेल, आपल्याला सतत अडचणी सामोरे जावं लागत असेल, तर अशा शत्रूंना नष्ट करण्यासाठी, शत्रू मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही घर घेण्याबद्दल असेल, नवीन जमीन खरेदी करण्याबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, नोकरी मिळण्यासाठी असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणून जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुमच्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होऊन तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. जो व्यक्ती गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे आहेत, त्या झाडांची पूजा केली जाते. त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करतात असे म्हटले जाते आणि म्हणून विशेष तिथीवरती त्या झाडांची पूजा केली तर देवी देवता प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होते, तसेच अखंड पुण्याची प्राप्ती होते. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे औदुंबराचं झाड. या औदुंबराच्या झाडाला उंबराचे झाड असेही म्हटले जाते आणि आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी या उंबराच्या झाडाचं एक पान हे आपल्या घरामध्ये आणायचं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली.
औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. त्याचबरोबर या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. तसेच औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे देखील नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होते. इतकं महत्त्व या वृक्षाला दिले जाते. आणि गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने, या झाडासंबंधित काही उपाय केल्याने सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून आपल्याला या गुरुवारच्या दिवशी एक लोटा जल घ्यायचा आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा, त्याचबरोबर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत. यानंतरनं एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती हळदी कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या अशा अक्षदा तयार करायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून तिथे लावायची आहेत. या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. यानंतरनं ह्या ज्या अक्षदा आहेत तर ह्या तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करायच्या आहेत. यानंतरनं तुम्हाला या वृक्षाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना अगदी निर्मळ मनाने शांततेने या प्रदक्षिणा करायच्या आहेत. यामुळे आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आणि यानंतर या झाडाचे दर्शन करून तुम्हाला त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. जर झाडापाशी खाली गळून पडलेलं पान असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे आणि नसेल तर या झाडाची क्षमा याचना करायची आहे आणि त्या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ना ते स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं, थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवात पाणी टाकायचं, गंध बनवायचा, एक काडी घ्यायची, काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहेत. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहेत. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी मिळण्यासाठी, सरकारी नोकरी मिळण्यासाठी, परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहेत. एकच इच्छा एक पानावरती लिहायची आहेत.
जर तुमच्या दोन इच्छा असेल तर तुम्ही दोन पानं घ्यायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकवरती मुठभर तांदूळ अर्पण करायचे आणि त्या तांदुळावरती तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हा तुम्हाला समोरच्या बाजूने करायचा आहे आणि त्या पानावरती हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायची आहेत आणि तिथे बसून तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर ज्या तांदळावर तुम्ही हे पान ठेवलं होतं त्या तांदळात तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ काढायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत आणि या अक्षदा तुम्हाला त्या पानासोबत त्या लाल कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्याला गाठ मारायच्या आहेत आणि ज्या झाडाचं तुम्ही पान आणलं होतं त्याच झाडापाशी तुम्हाला हे जे पान आहे तर हे बांधून घेऊन जायचं आहे आणि त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला हे पान जे आहे तर ते बांधायचं आहे. बांधताना तुमची इच्छा मनोकामना तुम्हाला अवश्य व्यक्त करायची आहेत आणि पुन्हा दर्शन करून तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.